त्यांनी आणले कायदे. म्हटलं मी हात वर केला, मोदी साहेब मला बोलायचे, हा सावंतजी क्या कहना है, हे कायदे आणू नका, आधीच कामगार पिळवटला गेलाय, उद्ध्वस्त होईल. साहेब तुम्हाला अभिमान वाटेल, मी ऑब्जेक्शन घेतलं, कायदे थांबले. साधा अर्थ एकच आहे, कामगारांना आर्थिक सुरक्षा नाही, सामाजिक सुरक्षा नाही आणि कायदेशीर संरक्षण कायदेशीर संरक्षण सुद्धा राहिले नाही. केंद्र सरकारचे सार्वजनिक उपक्रम घ्या, हे सगळं त्याच्यामध्ये बरं का. सेंटर ऑफ त्यांनी जे अहवाल दिलाय, सात कंपन्यांमध्ये वीस हजार नोकऱ्या गेल्या, बी एस एन एलमध्ये एक पूर्णांक आठ लाख नोकऱ्या गेल्या, स्टील अथॉरिटी एम टी एलमध्ये तीस हजार नोकऱ्या गेल्या. आणि या उपक्रमांमध्ये आता कंत्राटी पद्धत सुरू आहे, सगळेजण टेम्पररी. म्हणजे माझ्याकडे ॲक्सिस बँकेची लोक आपल्याकडे आली होती साहेब, सगळेजण आमच्या नोकऱ्या पगारवाढ मिळत नाही, पगारवाढ मिळत नाही. मी त्या दहा वेळा त्यांच्याशी बसलो. वेंडरला दिले नसतं, वेंडर म्हणतो मी द्यायला तयार आहे, पण बँकेने मला दिलं पाहिजे ना वाढीव. बँक वाढीव द्यायला तयार नाही, ते काय करणार ती माणसं? दहा दहा वर्ष पिळवणूक चालू आहे. दोन कोटी नोकऱ्या देणार बरं का आम्ही, ते दोन कोटी नोकऱ्या तर राहिलाच. मेक इन इंडिया आज खरं तर गो गुगल, ॲमेझॉन, इन्फोसिस या सगळ्यांमध्ये नोकऱ्या गेल्या, कमी झाल्या. आणि त्याच्यातून आता आदित्यजी आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा आपल्या तरुण पिढीने खूप विचार केला पाहिजे. आता हा आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे नोकरचा नोकर भरतीचा काय परिणाम होईल याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. स्टार्टअप होते ना, स्विगी, बायजू, अनअकॅडमी, शेअरचॅट, सगळ्यांच्यामध्ये पंधरा पंधरा हजार नोकऱ्या गेलेल्या आहेत. आणि म्हणून आत्ता विषय त्यातून आत्ता आरक्षणाची लढाई सुरू आहे. आरक्षण कुठं मिळेल? सरकारमध्ये. मग आरक्षण मिळेल, सगळं खाजगीकरण, अतिरेकी खाजगीकरण सुरू आहे. आणि त्यामध्ये महाराष्ट्रात मराठ्यांचं आरक्षणाची लढाई सुरू आहे, धनगर आहे, ओबीसी आहे, तिकडे जाटांचं हरियाणामध्ये अजून आहे आंदोलन सुरू आहे, गुजरातमध्ये पाटीदारांचं आंदोलन सुरू आहे. ह्या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आरक्षण मिळायला सार्वजनिक उपक्रम उद्ध्वस्त करून टाकले. पचहत्तर साल में क्या हुआ? उन्होंने जो बनाया था मैंने बेच दिया, उन्होंने जो बनाया था मैंने बेच दिया, लोगों को बेरोजगार किया. बस एक अफू की गोली उनको दे दी, अफूची गोळी दिली, जय श्रीराम म्हणा किंवा आणखीन धर्माची गोळी दिली, बस. तुम्ही विचारायचे नाहीत प्रश्न, महागाईचा प्रश्न विचारायचा नाही, बेरोजगारीचा प्रश्न विचारायचा नाही, महिलांच्या अत्याचाराचा प्रश्न विचारायचा नाही, तुम्ही कोणतेच प्रश्न विचारू नका. बेरोजगार डिग्र्या घेऊन रस्त्यात फिरतोय बरं का, भेंडोळी घेऊन. आणि म्हणून मी तुमच्यासमोर आज हा विषय मांडताना आणखीन त्यावर कडी काय केली साहेब, तुम्ही मला तुमच्या आशीर्वादाने मी मंत्री झालो.
आणि मंत्री झाल्यानंतर कामगारांचे एकोणतीस कायदे क्लब करून चार कायदे करायचं ठरलं. आणि ते कायदे मी वाचल्यावर मी सुदैवाने तुमचाच शिष्य असल्यामुळे धाडस होतं, कॅबिनेटमध्ये बोलण्याचं धाडस नाही बरं कोणाचं. त्यांनी आणले कायदे, म्हटलं मी हात वर केला, मोदी साहेब मला बोलायचं, हा सावंतजी क्या कहना है, हे कायदे आणू नका, आधीच कामगार पिळवटला गेलाय, उद्ध्वस्त होईल. साहेब तुम्हाला अभिमान वाटेल, मी ऑब्जेक्शन घेतलं, कायदे थांबले, कायदे थांबले. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मोठं काम केलं, तुम्ही मुख्यमंत्री होतात, केंद्रातले कायदे लागू करू दिले नाहीत. महाराष्ट्राला कोणी वाचवलं असेल तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी वाचवलं, ते लागू करू दिले नाहीत. पण त्याच्यानंतर मी राजीनामा दिल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या महिन्यात पास झालं बिल, सगळे कायदे लागू करून टाकले. आणि म्हणून आता या शिबिरामध्ये अतिशय चिंतनाचा विषय आहे. नोकऱ्या कशा आहेत? कॅज्युअल. नोकऱ्या कशा आहेत? कंत्राटी. नोकऱ्या कशा आहेत? Fix term. आता फिक्स टर्मचा जो काही प्रकार आहे ना तो भयानक आहे. म्हणजे माझगाव डॉक सारखी कंपनी दोन दोन वर्षाचे करार करते आणि दोन वर्षाचा करार झाल्यानंतर तो करार रिन्यू करायला लागतो, तेव्हा पुन्हा इंटरव्ह्यू घेते आणि तो करेनच याची खात्री नाही, त्याच पगारावर नोकरी मिळेल याची खात्री नाही. हा फिक्स टर्म सात सात आठ आठ वर्ष वेळा फिक्स टर्म म्हणजे सात दुना चौदा वर्ष माझगाव डॉक सारख्या सरकारी उपक्रमामध्ये लोक परमनंट आजही झालेली नाहीत. आणि म्हणून हा गंभीर विषय या या अधिवेशनामध्ये मला मांडायला मिळाला. साहेब याच्यापेक्षा आणखीन एक भयानक सांगतो. कायदा काय केला, पूर्वी कायदा होता शंभर जर कामगार असतील आणि शंभर कामगारांचा कारखाना एखादा बंद करायचा असेल तर सरकारची अनुमती घ्यायला पाहिजे. आता कायदा असा केला, तीनशे कामगारांची संख्या असेल, तीनशे कोण परमनंट बरं का, त्याच्यात कंत्राटी धरले जात नाही. तीनशे कामगार असतील आणि तो कारखाना बंद करायचा असेल तर केंद्र सरकारनं कुठल्याही अनुमतीशिवाय ते कारखाने बंद करण्याचा अधिकार दिला त्यांना. माझ्याकडे मिर्लेकर ते बसले, मिर्लेकरांनी एकदा मला पुण्यातलं उदाहरण दिलं होतं. शंभरपेक्षा कमी कर्मचारी होईना जुन्या, त्यांनी काय केलं, व्ही आर एसवर ऑफर केली आणि व्ही आर एस ऑफर करून नंतर कुठेतरी एक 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 मिळतं दोन चार गिरायकं, आणि मिळाल्याबरोबर आकडा सत्त्याण्णववर आला. सत्त्याण्णववर आकडा आल्यावर शनिवारी लोक कामावर गेली होती, सोमवारी येऊन बघतात रविवार सुट्टी होती, सोमवारी येऊन बघतात कारखाना कारखाना बंद झाला आहे, उद्ध्वस्त झाली लोक हजारोनी. नोकियासारखी कंपनी बंदी, चाळीस चाळीस वर्ष वय झालं बरं का, आता नोकरी मिळणार नाही, अशी अवस्था देशामध्ये आहे. सगळ्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.